नमस्कार, मी सौ मैत्रेयी भट, काव्यरसरंजनमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. आज विश्वरूप दर्शन योग आणि त्यातील रसपरिपोष या विषयाचा भाग तिसरा सुरू होत आहे. आता अर्जुनाला विश्वरूप दर्शन होणार आहे, त्यामुळे रणभूमीवर नेमकं काय घडतं आहे ते आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी प्रार्थना.
वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णो वंदे जगद्गुरुम्.
भगवंतांचा प्रभाव, ऐश्वर्य, योग सामर्थ्य हे पाहण्याचं बळ अर्जुनासह संजयालाही मिळालं. इथपर्यंत आलेलो होतो. आता रणभूमीवरती काय चाललं आहे याचं वर्णन संजयाने केलेलं आहे, त्याकडे आपण वळूया. संजयाला आपल्या पदरी पडलेल्या भाग्याने, म्हणजे तो इतका विस्मयचकित झालेला आहे, भारावलेला आहे की त्याची कृतार्थता आपल्याला जाणवू लागते. आणि आपल्याला हे माहीत आहे की हा जो योग आहे, या अध्यायाचं नावच विश्वरूप दर्शन योग असं आहे. म्हणजे हा योग अनन्यसाधारण आहे आणि त्यासाठी अर्जुनाची तर झालेली आहेच आहे निवड, पण संजयाची पण झालेली आहे. आणि या भाग्यामुळे त्याला कृतार्थता वाटणं हे अगदी साहजिक आहे. त्यांनी केलेलं जे वर्णन आहे ते धृतराष्ट्रासाठी दूरदर्शन होतं. ते अद्भुत दर्शन घेताना अर्जुनाचे अष्टसात्विक भाव कसे जागृत झाले हे संजयानी वर्णन केलेलं आहे. अर्जुनाला झालेला हर्ष त्याला शब्दात वर्णन करता येईना. खरं म्हणजे संजयाला सुद्धा इथे खूप हर्ष झालेला आहे आणि अर्जुनाला झालेल्या हर्षाचं वर्णन आता त्याला करायचंय. ते योगेश्वराचं अद्भुत रूपदर्शन, ऐश्वर्याचं वर्णन करताना त्यांची ती दिव्य आभरणं, वस्त्र, आभूषणं, अलंकार यांनी विस्मयचकित झालेला अर्जुन त्या विश्वरूपापुढे कसा नतमस्तक झालेला आहे हे संजय सांगतोय. आणि हे जे वर्णन आहे ते करताना तो म्हणतो, अनेक वक्त्र नयन मनेकाद्भुत दर्शनम अनेक दिव्याभरणं दिव्यानेकोद्यतायुधं दिव्यमाल्याम्बरधरं दिव्यगंधानुलेपनं सर्वाश्चर्यमयं देवमनन्तं विश्वतोमुखम्.
आता हे जे वर्णन आहे भगवंतांचं, हे दर्शन अदृष्टपूर्व म्हणजे पूर्वी कधीही कोणीही पाहिलेलं नाही. दिव्यदृष्टी लाभलेली असूनही संजयाला त्या रूपाकडे बघताना तेजामुळे डोळे मिटावेसे वाटत होते. आणि म्हणून म्हणजे मी हे दोन्ही श्लोक आता मुद्दाम याचसाठी घेतले, परत वाचले. याचं कारण असं की हे जे दिव्य वर्णन आहे, हे दिव्य वर्णन तर पाहिलंच, पण त्याच्यानंतर एकदम जो भाव बदललेला आहे ना, तो इथं आपल्याला जास्ती समजून घ्यायचा आहे. की जे तेज असं वाढत चाललंय वाढत चाललेलं आहे आणि त्या तेजामुळे त्याला डोळे मिटावेसे वाटतायत. अगदी संजयालाच काय, अर्जुनाला सुद्धा हा अनुभव आलेला होता. आणि डोळे मिटले तरी सुद्धा त्यांना समोरचं दिसतच होतं, कारण ती दृष्टी दिव्य दृष्टी. त्यामुळे आता इथे संजय काय म्हणतोय ते पहा की दिवी सूर्यसहस्रस्य भवेद्युगपदुत्थिता यदि भासदृशी सा स्यात् भासस्तस्य महात्मनः. या श्लोकात संजयाला एकाच वेळी सहस्रावधी सूर्य आकाशात तळपावेत असं वाटू लागले. नागासाकी हिरोशिमावर पहिला अणुबॉम्ब टाकणाऱ्या वैमानिकाला असाच लखलखाट पाहायला मिळाला होता. अणुबॉम्बची ज्यानं निर्मिती केली त्या शास्त्रज्ञाला सुद्धा भगवद्गीतेतला हाच श्लोक आठवलेला होता त्यावेळी. त्याच्या तीव्रतेची केवळ कल्पनाच आपण करू शकतो. म्हणजे मग आधीच्या श्लोकांमधलं दिव्य सालंकृत असं त्या काही देवांचं वर्णन आणि मग त्यानंतर येणारं हे एकदम वेगळ्या तीव्रतेचं हे जे वर्णन आहे, हे वाचताना आपल्यामधला त्या आपल्याला त्यामधला फरक जाणवतो आणि त्याच्या तीव्रतेची केवळ कल्पनाच फक्त आपण करू शकतो. आणि इथेच अकराव्या अध्यायातील काव्य सौंदर्य आपल्यासमोर उलगडायला सुरुवात होते. काव्यातील नऊ रस, त्यांचा जो परमोत्कर्ष तो अनुभवायला मिळतो. ही सर्व वर्णनं प्रत्यक्षदर्शींनी पाहिलेली दृश्य आपल्या नजरेसमोर उभी करतात. त्याला खरंच अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. म्हणजे ते एक जे असं पिक्चरेक्स व्हॅल्यू ज्याला आपण म्हणतो ना, त्याचा इथं आपल्याला अगदी पुरेपूर अनुभव येतो. आता आपण इथे समजून घ्यायला पाहिजे की मानवी मनामध्ये काही भावना असतात की प्रेम करणं, आनंदित होणं, रागावणं, हसणं, दुःख वाटणं, पराक्रम करावासा वाटणं, आश्चर्यचकित होणं, भीती वाटणं, या ज्या सगळ्या अंतःकरणामधल्या भावना आहेत त्या स्थिर आणि शाश्वत असतात. आणि या भावनांना काव्यशास्त्रामध्ये स्थायी भाव असं म्हटलं जातं. साहित्यकृतीच्या वाचनाने स्थायी भाव जागृत होतात हे आणि रसनिर्मिती होते.
ही रसगंगा या अध्यायात दुथडी भरून वाहते असा आपल्याला अनुभव येतो. यानंतर अर्जुनाला झालेलं जे विश्वरूप दर्शन आहे तो तर मोठा अभ्यासाचाच भाग आहे. अर्जुनाला जे दिसलं ते वर्णन करणारे श्लोक त्रिष्टुप छंदात आहेत. एरवी गीतेमध्ये प्राधान्याने अनुष्टुप छंद आपल्याला दिसून येतो, पण या अध्यायात त्रिष्टुप छंद सर्वात जास्त दिसून येतो. प्रत्येक पादातील अक्षरसंख्येचा फरक लक्षात घेता त्रिष्टुप छंद येथे मुद्दाम योजला असावा असं वाटतं, कारण व्याप्तीच आहे ना तशी. आता इथून पुढे विविध रसांचा आविष्कार आपल्याला कसा मोहून टाकतो ते पाहूया. अनेक बाहुदरवक्त्र नेत्रम म्हणजे अनेक बाहू, हात, उदर, मुखे व नेत्र असलेली रूपे, आणि ती अनेक. हं ही कल्पनाच सामान्य माणसासाठी विलक्षण अद्भुत आहे. हाच अद्भुत रस या अध्यायात मोठ्या प्रमाणात आपल्यासमोर येतो. या रसाचा विस्मय हा स्थायी भाव आहे. आश्चर्यकारक गोष्टींचं वर्णन वाचताना याचा अनुभव आपल्याला येतो. तेजोराशिं सर्वतो दीप्तिमंतम, यात प्रकाशमान तेजाचा पुंज, प्रज्वलित अग्नी व सूर्याप्रमाणे असं वर्णन. किंवा द्यावा पृथिव्योरिदमन्तरं हि व्याप्तं त्वयैकेन दिशश्च सर्वाः, म्हणजे स्वर्ग आणि पृथ्वी यांच्यामधलं आकाश, म्हणजे आता हे केवढं मोठं अंतर जर का आपण त्याची ही व्याप्ती पाहिली, एवढंच नाही तर सर्व दिशा म्हणजे खाली वर आजूला बाजूला या सगळ्या एकट्या भगवंतांच्या रूपानेच भरून गेलेल्या आहेत. अशी वर्णनं म्हणजे ही अद्भुत रसाची परिसीमा गाठणारी अशी वाटतात. गंधर्व यक्षासुरसिद्ध संघा वीक्षन्ते त्वां विस्मिताश्चैव सर्वे. यात वर्णन केलंय की गंधर्व, यक्ष, राक्षस आणि सिद्धगण यांचे समुदाय आहेत आणि हे सगळे एकत्र, ते सर्व आपल्याकडे विस्मित होऊन पाहत आहेत. हे वाचताना आपलीही परिस्थिती तितकीच विस्मयचकित झालेली आहे. आता एकविसावा श्लोक पहा. अमी हि त्वां सुरसंघा विशन्ति केचिद्भीताः प्रांजलयो गृह्णन्ति. हे वर्णन वाचताना भयानकतेचा म्हणजे अंगावर काटा आणणारा अनुभव येतो. भीती या भावनेतून या रसाची निर्मिती होते. कारण समूह आपल्यामध्येच प्रवेश करत आहेत. इथे आपल्यामध्ये म्हणजे भगवंतांमध्ये.
त्या विराट रूपामध्ये असे प्रवेश करत आहेत आणि कित्येक भयभीत होऊन हात जोडून आपल्या नामाचे व गुणांचे उच्चारण करत आहेत. हे सांगणारा हा जो श्लोक आहे त्यातली उग्रता आपल्यात ती म्हणजे भीती अक्षरशः संक्रमित होते, कारण देवांचे समूह भयभीत होतात. ही भावनाच आपल्याला पराकोटीची भीती आपल्यामध्ये निर्माण करणारी आहे. सत्ता सत्ताविसाव्या श्लोकात यातली भीषणता जी आहे ती सर्व मर्यादा ओलांडून जाते. आता कशी ते आपण पाहूया. वक्त्राणि ते त्वरमाणा विशंती दंष्ट्राकरालानि भयानकानि केचिद्विलग्ना दशनान्तरेषु संदृश्यन्ते चूर्णितैरुत्तमांगैः. आता हे जे वर्णन आहे म्हणजे प्रमुख योद्ध्यांसहित सगळेच मोठ्या वेगाने भगवंतांच्या त्या विराट रूपाच्या विकराळ दाढांमध्ये म्हणजे त्या भयंकर मुखामध्ये घुसत आहेत आणि कित्येक छिन्न विच्छिन्न झालेल्या मस्तकांनी आपल्या दातांच्या फटीत अडकलेले दिसत आहेत, म्हणजे भगवंतांच्या दातांच्या फटीत अडकलेले दिसत आहेत. आपल्याला त्या विराट रूपाच्या भव्यतेची यथार्थ जाणीव हे वर्णन वाचताना होते. हे रूप एवढं प्रचंड आहे की त्या काळचे सशक्त योद्धे, ते दणकट योद्धे त्या विराट रूपाच्या दाढांच्या फटीत अडकत आहेत. आता ते योद्धे केवढे प्रचंड सशक्त दणकट म्हणजे ते जर आपण नजरेसमोर आणले आणि त्या दाढांच्या फटी म्हणजे ते योद्धे केवढे, त्या दाढांच्या फटी त्या केवढ्या, बापरे. म्हणजे या हे जे वर्णन आहे की इथं आपण आपण म्हणजे किती यत्किंचित आहोत याचीच जाणीव होते. आणि आता नको नको ते बिभत्सतेकडे वर्ण वळणारं जे वर्णन आहे ते नको असं वाटायला लागतं. म्हणजे हाही रस इथे स्पर्शून जातो. हे सर्व लोक अतिवेगाने आपल्या नाशासाठी त्या विराट विकराळ रूपाच्या मुखात अतिवेगाने शिरत आहेत. म्हणजे आता हे वर्णन वाचताना सुद्धा आपल्या अंगावरती अक्षरशः काटा येतो की कसं वर्णन केलेलं आहे बघा, की यथा नदीनां बहोऽम्बुवेगाः समुद्रमेवाभिमुखा द्रवन्ति तथा तवामी नरलोकवीरा विशंती वक्त्राण्यभिविज्वलंती. म्हणजे याच्यामध्ये ते अकराळ विकराळ रूप आणि त्या नदीचा जो वेग आहे समुद्राकडे, म्हणजे समुद्राच्या मुखाशी ज्या वेळेला नदी त्याला मिळते तेव्हाचा जो वेग असतो तो आपल्याला माहिती असतो, तो किती प्रचंड असतो आणि तो आपल्याला या वर्णनामध्ये अगदी असा अंगावर येण्यासारखा जाणवतो. म्हणजे या श्लोकामध्ये शब्दचित्र हा जो वाङ्मयीन अलंकार प्रकर्षाने दिसून येतो. आता रौद्र रसाचं वर्णन ज्या श्लोकात येतो पण आपण पाहूया. तो तिसावा श्लोक आहे. लेलिह्यसे ग्रसमानः समन्ताल्लोकान् समग्रान् वदनैर्ज्वलद्भिः तेजोभिरापूर्य जगत्समग्रं भासस्तवोग्राः प्रतपन्ति विष्णो. सर्वांना ग्रासणाऱ्या त्या उग्र रूपाचं तेज कसं होतं याचं वर्णन इथं अर्जुन करतोय. हे विष्णू, जणू समग्र लोकांना ज्वाला धडकणाऱ्या मुखांनी ग्रासून टाकलेले, म्हणजे असं वेढून जणू काही चोहोबाजूंनी चाटत आहात असं जे आपलं म्हणजे भगवंतांचं उग्र रूप आणि तो प्रकाश जगाला तेजाने पूर्णपणे भरून तापवीत आहे जणू काही. भगवंत म्हणजे पालन करता. मग ही उग्रता का? माऊली याचं वर्णन करताना म्हणतात, किती वाढवीसी या उग्र रूपा, अंगीचे भगवंतपण आठवी बापा, नाही तरी कृपा मजपुरती पाही. तेव्हा भगवंत अर्जुनाला काय स्पष्ट करतात ते आता आपण पुढच्या भागामध्ये पाहू.
धन्यवाद. श्री कृष्णार्पणमस्तु.
आपणा सर्वांना हा भाग आवडला असेल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.